स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण सोळा सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नरसिंहराव स्मृती पुरस्कार कोणत्या माजी पंतप्रधानांना मरणोत्तर प्रदान करण्यात आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मनमोहन सिंग. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नरसिंहराव स्मृती पुरस्कार मरणोत्तर प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार भारताचे नववे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या नावाने दिला जातो. भारतीय अर्थव्यवस्थेच्या उदारीकरण आणि आर्थिक सुधारणांतील महत्त्वपूर्ण योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कार हैदराबाद स्थित पी व्ही नरसिंहराव मेमोरियल फाउंडेशनद्वारे प्रदान करण्यात येतो. दोन हजार पंचवीस मधील महत्त्वपूर्ण पुरस्कार रिवाईज करून घेऊ. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा राम सुतार यांना प्रदान करण्यात आला. रेमन मॅग्सेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकणारी पहिली भारतीय संस्था आहे एज्युकेट गर्ल्स. चौतीसावा सरस्वती सन्मान हा भद्रेश दास यांना प्रदान करण्यात आला. एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार हा विनोद कुमार शुक्ल यांना प्रदान करण्यात आला. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बानू मुश्ताक यांना प्रदान करण्यात आला, हार्ट लॅम्प या कादंबरीसाठी. संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस हा आर के श्री रामकुमार यांना प्रदान करण्यात आला. विश्व खाद्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मारियांगेला हंगेरिया यांना प्रदान करण्यात आला. एबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मसाकी काशिवरा यांना प्रदान करण्यात आला आहे. स्टॉकहोम जल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा गुंटर ब्लॉशेल यांना प्रदान करण्यात आला आणि व्ही के गोकाक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा आनंद व्ही पाटील यांना प्रदान करण्यात आला आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी जगातील पहिले त्रिसेवा महिला नौका अभियान समुद्र प्रदक्षिणा कुठून सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे मुंबई. डिटेलमध्ये समजून घेऊ. रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी जगातील पहिले त्रिसेवा महिला नौका अभियान समुद्र प्रदक्षिणा मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया येथून सुरू केले आहे. हे अभियान भारतीय सेना, नौदल आणि वायुसेना दलातील महिला अधिकाऱ्यांनी केले असून त्यात दहा महिला अधिकारी सहभागी आहेत. या मोहिमेत त्यांचा स्वदेशी भारतीय army sailing vessel I A S V Triveni या नौकेवरून सुमारे सव्वीस हजार समुद्री मैलांची यात्रा केली जाणार आहे. ही यात्रा सुमारे नऊ महिन्यांमध्ये तीन प्रमुख महासागर मार्गांवरून जाणार आहे आणि ही मोहीम मे दोन हजार सव्वीसमध्ये मुंबईत परत येईल. या मोहिमेचे नेतृत्व लेफ्टनंट कर्नल अनुजा वरुडकर यांनी केले आहे, ज्या महाराष्ट्राच्या आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे.
प्रश्न तिसरा. भारताची सर्वात वेगवान ट्रेन कोणती बनली आहे, जी एकशे साठ किलोमीटर प्रतितास वेगाने धावते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे नमो भारत एक्सप्रेस. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताची सर्वात वेगवान ट्रेन नमो भारत एक्सप्रेस बनली आहे, जी दिल्ली ते मीरठ दरम्यानच्या पंचावन्न किलोमीटर लांबीच्या मार्गावर एकशे साठ किलोमीटर प्रतितास वेगाने धावते. याआधी गतिमान एक्सप्रेस आणि वंदे भारत एक्सप्रेस या भारताच्या सर्वात वेगवान गाड्या होत्या, परंतु जून दोन हजार चोवीसमध्ये सुरक्षा कारणांमुळे त्यांचा ऑपरेशनल वेग एकशे तीस किलोमीटर प्रतितास करण्यात आला. तर दुसरीकडे नमो भारत ट्रेन एकशे साठ किलोमीटर प्रतितास वेगाने धावते. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. गोदावरी पेयजल दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याचे शिलान्यास कोणत्या राज्य सरकारने केले? योग्य उत्तर आहे तेलंगणा. सविस्तर समजून घेऊ. गोदावरी पेयजल योजना टप्पा एक आणि दोन या प्रकल्पांची सुरुवात तेलंगणा राज्य सरकारने केली आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या प्रकल्पाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याचे शिलान्यास केले. या प्रकल्पाचा उद्देश हैदराबाद शहराला अतिरिक्त पाणीपुरवठा उपलब्ध करून देणे आणि शहराच्या पाणीपुरवठ्याची क्षमता वाढवणे आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. महिला आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय महिला संघाने कोणते पदक जिंकले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक. स्पष्टीकरण समजून घेऊ. महिला आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस हांगझोऊ, चीन येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत अंतिम सामन्यात चीनने भारतावर चार एकने विजय मिळवून सुवर्णपदक जिंकले, तर भारतीय महिला हॉकी संघाने रौप्य पदक पटकावले आहे. या पराभवामुळे भारताला थेट हॉकी विश्वचषकसाठी पात्रता मिळाली नाही. भारतीय महिला हॉकी संघाने नवनीत कौरच्या गोलमुळे आघाडी घेतली, पण नंतर चीनने विजय मिळवला. या स्पर्धेत चीनने सुवर्णपदक, भारताने रौप्य पदक आणि जपानने कांस्य पदक जिंकले आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. जागतिक ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोळा सप्टेंबर. स्पष्टीकरण पाहू. जागतिक ओझोन दिवस दरवर्षी सोळा सप्टेंबरला साजरा केला जातो, ज्याचा उद्देश सूर्याच्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून पृथ्वीचे संरक्षण करणे आहे. ओझोन थराच्या संरक्षणासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. ओझोन थर मुख्यतः स्ट्रॅटोस्फिअरमध्ये वीस ते तीस किलोमीटर उंचीवर असतो आणि तो मानवी आरोग्य व पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हानिकारक पदार्थ जसे की क्लोरोफ्लोरोकार्बन्स, हॅलोन्स, कार्बन टेट्राक्लोराईड यामुळे ओझोन थर नष्ट होतो. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मॉन्ट्रिओल प्रोटोकॉलनुसार या रासायनिक पदार्थांवर नियंत्रण आणले गेले. संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ठराव पास केला आणि सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी पहिला ओझोन दिवस साजरा करण्यात आला. भारताने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मॉन्ट्रिओल प्रोटोकॉलला मान्यता दिली.
ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा. भारताची राष्ट्रीय सार्वजनिक वाहिनी दूरदर्शनला पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाली आहेत? योग्य उत्तर आहे सहासष्ट वर्ष. डिटेलमध्ये समजून घेऊ. दूरदर्शन ही भारताची राष्ट्रीय सार्वजनिक वाहिनी आहे, ज्याची स्थापना पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये झाली होती. दूरदर्शनच्या माध्यमातून भारतीय प्रसारण युगाची सुरुवात झाली होती. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दूरदर्शनला सहासष्ट वर्षे पूर्ण झाली आहेत. दूरदर्शन ही भारतातील सर्वात जुनी आणि विश्वासार्ह टीव्ही वाहिनी मानली जाते. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. ऑल इंडिया थल सैनिक कॅम्प दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे दिल्ली. डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑल इंडिया थल सैनिक कॅम्प दोन हजार पंचवीस हे शिबिर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली येथे पार पडले. या शिबिरात भारतभरातील सतरा एनसीसी संचलनांतील एक हजार पाचशे सत्तेचाळीस कॅडेट सहभागी झाले होते, ज्यांनी शारीरिक क्षमता, मानसिक सजगता, नेतृत्व कौशल्य आणि शिस्त यांची चाचणी दिली. शिबिरात पुरुष आणि महिला गटांसाठी विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. समारोप समारंभ लेफ्टनंट जनरल गुरबीरपाल सिंग, एनसीसी महासंचालक यांच्या उपस्थितीत झाला. या शिबिराचे उद्दिष्ट एनसीसी कॅडेट्समध्ये देशभक्ती, नेतृत्व क्षमता आणि टीमवर्क वाढवणे हे होते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. दा विंची रोबोटिक सिस्टीमवर प्रशिक्षण देणारे भारतातील पहिले सरकारी वैद्यकीय महाविद्यालय कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आईम्स, नवी दिल्ली. स्पष्टीकरण समजून घेऊ. आईम्स म्हणजे All India Institute of Medical Sciences, नवी दिल्ली हे भारतातील पहिले सरकारी वैद्यकीय महाविद्यालय बनले आहे, ज्याने दा विंची सर्जिकल रोबोटिक सिस्टीमवर शस्त्रक्रिया प्रशिक्षण सुरू केले आहे. या रोबोटिक प्रणालीमुळे डॉक्टरांना अधिक अचूक व कमी आघातदायक शस्त्रक्रिया करण्यास मदत होणार आहे. आधी हुगो रोबोट होता आणि आता दा विंची सिस्टीम जोडल्यामुळे आईम्स भारतातील एकमेव संस्था बनली आहे, ज्याकडे प्रशिक्षणासाठी दोन सर्जिकल रोबोट आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दहावा. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कोणी शपथ घेतली आहे? योग्य उत्तर आहे आचार्य देवव्रत. स्पष्टीकरण समजून घेऊ. सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे राज्यपाल होते, परंतु उपराष्ट्रपती निवडून गेल्याने हे पद रिक्त झाले होते. त्यानंतर राष्ट्रपतींनी आचार्य देवव्रत यांना महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची अतिरिक्त जबाबदारी दिली, जे गुजरातचे राज्यपालही आहेत. आचार्य देवव्रत यांचा जन्म अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी हरियाणातील समालखा येथे झाला होता.
आचार्य देवव्रत हे महाराष्ट्राचे बाविसावे राज्यपाल आहेत. त्यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजभवन मुंबई येथे संस्कृत भाषेत शपथ घेतली. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री चंद्रशेखर यांनी त्यांना शपथ दिली आहे. आचार्य देवव्रत यांनी दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत हिमाचल प्रदेशचे राज्यपाल म्हणून काम केले, तर दोन हजार एकोणीस पासून ते गुजरातचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत. बघा, भारतीय राज्यघटनेत राज्यपाल विषय भाग सहा मध्ये आहे आणि त्यांची तरतूद कलम एकशे त्रेपन्न ते एकशे सदुसष्ट पर्यंत केली आहे. यात राज्यपालांची नियुक्ती, अधिकार, कार्यकाळ, शपथ व राज्य मंत्रिमंडळ याबाबतच्या सर्व तरतुदी आहेत. कलम एकशे त्रेपन्ननुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल. कलम एकशे चौपन्ननुसार राज्याची कार्यकारी सत्ता राज्यपालाकडे निहित असेल. कलम एकशे पंचावन्ननुसार राज्यपालांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतील आणि कलम एकशे छप्पन्ननुसार राज्यपालांचा कार्यकाळ राष्ट्रपतींच्या इच्छेनुसार असेल, सामान्यतः पाच वर्षे असतो. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.